मुलांनो, आज आपल्याला विद्याप्रवेश कृतीपत्रिकामधील कृतीपत्रिका 4 सोडवायची आहे. तुम्हाला खाली काही वस्तूंची चित्रे दिली आहेत, दिसत आहेत चित्रे? त्यापैकी फक्त स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तूंना आपल्याला रंग द्यायचा आहे. हा, कशासाठी? स्वयंपाक. स्वयंपाक करताना आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागतात त्या चित्राच्या वस्तूला आपल्याला काय करायचं आहे? रंग द्यायचा आहे. ठीक आहे, त्या वस्तूच्या चित्रांना आपल्याला रंग द्यायचा आहे. तर सगळ्यांनी काय करायचं, तुम्हाला स्वयंपाकासाठी ज्या काही वस्तूचे चित्र दिसत आहेत त्याच्या आधी मला नावे सांगा. सांगा बरं. गॅस, स्वयंपाकासाठी गॅस. परत डेटॉल, हात धुण्यासाठी डेटॉल. ठीक आहे. अजून? हा, पाण्याची टाकी. हा, व्हेरी गुड. अजून? हा, चमचे, वेगवेगळे चमचे. काय काय म्हणाला? लाटणे, लाटणे, व्हेरी गुड. हा, शाबाश, भाजीपाल्याची टोपली. हा, अजून? हा, कुकर, कुकर, व्हेरी गुड. चमचा, कुकर, लाटणे. हा, बरं मला सांगा, तिथं बैलजोडी दिसताय? बैलजोडी दिसताय? त्याची गरज आहे का स्वयंपाक करताना? त्या बैलजोडीच्या समोर कशाचं चित्र दिसताय? ट्रॅक्टर. त्याची गरज आहे का? नाही. मग तुम्हाला स्वयंपाकासाठी जे काही वस्तूचे चित्र आवश्यक आहेत त्या वस्तूच्या चित्रांना तुम्हाला आता रंग द्यायचा आहे. मी तुम्हाला एक एक रंग पेन्सिल देईन, ती तुम्ही घ्यायची आणि चित्र रंगवायचे. ठीक आहे. तर मुलांनो, झाले का तुमचे चित्र रंगून? मोठ्याने बोला, झालं का? झालं? कोणत्या चित्राला रंगवला तुम्ही? ह्या म्हणजे सांगा, ह्या म्हणजे काय? गॅसला, हा, डेटॉल, हा, हँडवॉश, हा, परत पाण्याची टाकी, हा, परत हा चमचे, परत भाजीच्या टोपलीला, बरं अजून लाटणेला, कुकरला. व्हेरी गुड. दाखवा बरं सगळ्यांनी. मग अनुष्का दाखव, छान दाखवा. अरे वा अनुष्का, खूप छान. Lakshmi, very good. Natasha, very nice. Srushti, very good बेटा. ऐश्वर्या, नाईस. सुशांत, छान. शर्ट पण रंगवला असं का?
हा अनुष्का दाखव, इकडे करून दाखव, इकडे कर असं माझ्याकडे. हा, व्हेरी गुड, छान. गौस, तुझं राहिलं का? तुझं राहिलं का? हा, करून टाक कम्प्लीट. टोपलीला करून टाक, चमचा आणि कुकर राहिलाय. हा, उलट धरलं, सरळ दाखव. दाखव. छान, व्हेरी गुड, खूप छान रंगवलं, व्हेरी नाईस. तू काय दाखवायला बघ. <laughs> व्हेरी गुड जग्गू, खूप छान. Very nice Gangotri. Anushka दाखव. Very nice. चला आता गौसचा झाला की सगळ्यांनी आपापली ती कृतीपत्रिका माझ्याकडून चेक करून घ्यायची, ठीक आहे? चला आता एकमेकांना वेल्डन द्या. 1 2 3.